श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपले मन अस्वस्थ असेल, तुम्ही खूप दुःखी झाला असाल, कोणत्या संकटात अडकला असाल, तर हा स्वामींचा छोटासा उपाय नक्कीच करून पहा. फरक एका सेकंदामध्येच तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. स्वामी भक्त हो, कधीकधी आपलं मन खूप अस्वस्थ झालं असतं, आपण कोणत्या तरी संकटामध्ये अडकलो असतो, त्यामुळे आपण आतून खूप दुःखी झालो असतो. यातून बाहेर कसं यावं, यातून मार्ग कसा काढावा हे आपल्याला काहीच सुचत नाही. कधीकधी काय होतं, कोणासोबत तरी भांडण होतं, आपलं सर्व काही खरं असतं, पण समोरचा जो असतो तो आपलेच खरे म्हणणे करत असतो. मग अशा वेळी आपण आतून दुखावला जातो. अशा वेळी समोरच्या व्यक्तीचा आपल्याला खूप राग आला असतो, पण त्या व्यक्तीसोबत आपण राग धरू नये, त्याच्यासोबत भांडण देखील काढू नये. अशा वेळी काय करायचं आहे, आपण शांत राहायचं आहे, आपलं मन आपण शांत करायचं आहे. मग आता आपण करायचं काय आहे, तर स्वामी भक्त हो, जेव्हा केव्हा तुमच्यासोबत देखील असं घडलं असेल, तुम्ही खूप दुखावला गेला असेल किंवा तुमचे मन खूप काही कारणास्तव अस्वस्थ झालं असेल, तर एका ठिकाणी शांत बसायचं आहे, आहे त्या परिस्थितीमध्ये शांत राहायचं आहे आणि आपले डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे. एकदम दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप सुरू करायचा आहे. फक्त एवढंच करायचं आहे. डोळे बंद करायचे आहे, मन शांत करायचं आहे आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा चेहरा समोर आणून त्यांचे नामस्मरण करायचे आहे. तुम्ही पहा, अगदी काहीच सेकंदात तुमचे मन विचलित जे झालेलं आहे, जे दुखावलेलं आहे ते शांत व्हायला लागेल, मनाला शांतता मिळायला लागेल. या स्वामी नामाच्या जपामध्ये, या स्वामी नामाच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे. खूप छोटासा उपाय आहे पण प्रभावी आहे स्वामी महाराजांचे नामस्मरण करण्याचा. स्वामी भक्त हो, आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच असतात, संकटे हे येतच असतात. मग आपण अशा वेळी अजिबात डगमगून जायचे नाही, कारण आपले श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीमागे खंबीर उभे आहेत आणि ते नेहमी म्हणतात सुद्धा, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी अखंड आहे. मग तुमच्या जीवनामध्ये जेव्हा केव्हा पण तुम्ही दुखावले गेला असाल, तुम्हाला खूप त्रास होत असेल, तुमचे मन अस्वस्थ होत असेल, तर अशावेळी हा एकच उपाय तुम्ही नक्कीच करा आणि पहा, काहीच सेकंदात तुमच्या मनाला शांतता देखील मिळायला सुरुवात होईल. तुमचे संकटामध्ये तुम्ही जर असाल त्यातून मार्ग देखील तुम्हाला दिसायला सुरुवात होईल.
एवढी ताकद आहे स्वामींच्या नामस्मरणामध्ये. स्वामी भक्त हो, हा व्हिडिओ तुम्ही जर संपूर्ण पाहिला असाल तर जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला मात्र विसरू नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, हा व्हिडिओ ऐकून तुमच्या मनाला खूप शांतता मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये, एका नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.